नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर आता मी ऑनलाईन प्रोडक्ट मागवलेत आणि बरेचसे दिवस झाले ब्लॉग वगैरे आले नाही, तर मी अशा ऑनलाईन प्रोडक्ट मागवले होते, तर ते दाखवायचे, तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण का आता फळांचा सीझन चालू आहे, तर आपण घरात फळं आणतो. तर ही एक जाळी मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ना बरंच बरीच अशी फळं राहतात, त्यामुळे तुम्ही नक्की मागवू शकता. आणि इकडे बघू शकता आता दोन प्रोडक्ट मी ऑनलाईन मागवलेले आहेत. तर ही रिटर्न गेली होती, कारण का आम्ही बाहेर गेलो होतो त्यावेळेस ही आली होती आणि एक आता रिटर्न आले. ते आता हे प्रोडक्ट बघूया कसे आहेत काय आहेत. आणि आणखीन तुम्हाला दाखवते की मी मशीन घेतली ती मी ब्लॉग अपलोड केलं होतं, म्हणजे सरप्राईज काय आहे ते. तर मशीनसुद्धा इथे आलेले आहे आणि हिला कवर पाहिजे होता मला मशीनीला, तर तो पण आता कवर घालायचं. काय होते, लहान मुलं असली का नाही, चुकून जर बटन वगैरे चालू राहिलं तर म्हणजे रिस्की आहे, त्यामुळे आता तिथे पण कवर घालून घेणार आहे, कारण का रिस्क नको, कारण का घरात मी असते नसते, लहान मुलं आमच्या घरात भरपूर आहेत, त्यामुळे जरा असं बघू शकता स्वामींची मूर्ती मी मस्त अशी हे करून ठेवली, सजवले, कारण का मला माझा देवारा, माझं घर मला सजवायला खूप आवडतं. तर आताच देवपूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता इथे. आणि हे मी अक्कलकोटला गेली होती त्यावेळेस स्वामींसाठी मुखवटा वगैरे घेऊन आले आणि कोल्हापूरला गेली होती त्यावेळेस ते स्वामींना ब म्हणजे ठेवण्यासाठी ते घेऊन आले. दिवस झाले खराब झाली होती कवर, तर आता कवर पण नवीन आणले छान, आणि मासे पण भरपूर आणले. किचन तर मस्त आवरून झालेलं आहे आणि दाखवलं होतं मी. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे गार पाणी वाटक्यातलं जरा बरं वाटतं फ्रीजपेक्षा. आता बाकी सर्व कामं पण आवरलेले आहेत, स्वयंपाक वगैरे. तर आता पार्सल ज्या काही आणल्यात आपण त्या ओपन करून बघूया कशा आल्यात आणि काय आल्यात त्या बघूया. ऑनलाईन शॉपिंग कशी कवर आले आणि ह्याच्यात काय. तर मला कवर पाहिजे होती, कारण का मशीन घेतल्यापासून कवर कवर चाललेलं, रिटर्न गेली होती खरं. ओपन छान आहे, बघू आपण आता मशीनला लावल्यावर छान आहे तशी. चल बघूया आता घालून कवर. कवर तर ठीक आहे, आता हे मेन आहे.
बाई लयच मोठं आले, मोठं आहे चांगलं, मोठ्याच्या मोठं बघाय नको मला आता लवकर, बघाय नको लवकर मला आता जॉयचं प्रोडक्ट. याच्यावरच प्राईस आहे तीनशे वीस, एकशे पंधरा, दोनशे. खूप छान प्रोडक्ट आहे आणि याच्यावर किंमत आहे तीनशे वीस, याच्यावर दीडशे रुपये आणि ही दोनशे चाळीस आहे. तर हे तिन्ही प्रोडक्ट आपल्याला तीनशे बावीसला भेटले. तर मी ऑफर चालू होती त्यावेळेस मागवलेले. तर चला आता बघूया कवर आपल्या मशीनला कशी वाटते. कवर दाखवते मी घालून, म्हणजे घातलेली आहे. तर खरंच खूप छान मस्त म्हणजे सेफ्टीसाठी. तर फायनली कवर पण मस्त आहे एकदम, कापड पण छान आहे आणि ओकेमध्ये झालं आहे काम. आता टेन्शन नाही, कारण का लहान मुलं असल्यामुळे बटणं वगैरे दाबली जातात, तर आता काही टेन्शन नाही आपल्या मशीनीला. तर चला मी इथेच ब्लॉग आता एंड करते आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग.